हा, 15 मिनटं घेते.
तो या चॅनलचं नाव सांग वाटल्यास, तर तुझ्या चॅनलची लिंक सांग, काही एक काही सांगते असं तसं दोन्ही बी आहे का नाही?
हो.
आणि कमेंट आता आल्या तर मग डायरेक्ट हे करून
हां हां.
नाही तर मग मला मला ब्लेम देऊन टाक इकडे, मी टिपिकल फार्मरला मी कमेंट पण नाही करत सुरुवातीला.
या मग लाईव्हला. ऑल केलेलं आहे का?
हम्म?
एक मिनिटाच्या वर झाला, अजून कोण लाईव्हला आलेलं नाही. ऑल केलेलं आहे का?
हा.
चला, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. तुम्हीच
दिला का?
ॲड मॉनिटर ना.
हा.
तुम्हाला करता नाही ना ते.
झालं का नाही?
नाही, मला काहीच नाही ते.
जमलं फोन बघ. नाही का आता तुम्ही युट्यूबच दोन तीन वेळेस पाहिलं पाहिजे.
ओके, आता येतो का दादा आवाज? स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवरती सर्वांचं. आता येतोय का आवाज?
नमस्कार सर्वांना. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर
येतं. भेटलं, ब्ल्यू भेटला.
भेटला का?
मी चेक केलं फक्त.
हां का. चला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करत राहा, लाईक करा, चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडले कसे वाटते ते नक्की कळवा.
तुझं बी सांग चॅनल.
आणि मी माझ्या चॅनलवर लाईव्ह घेत असते बघा. त्यावेळेस सर्वजण विचारतात की तुझ्या मिस्टरांचं चॅनल नाही का? तर हे चॅनल आहे माझ्या मिस्टरांचं आणि माझं जे चॅनल आहे टिपिकल फार्मर. मी त्याच्यावर लाईव्ह नाही घेत, आज याच्यावर लाईव्ह चालू केली. माझ्या चॅनलचं नाव टिपिकल फार्मर आहे. सर्वजण मला यांच्या चॅनलबद्दल विचारते, म्हणून मी आज डायरेक्ट ह्याच चॅनलवर लाईव्ह चालू केलेली आहे.
थांब 2 मिनिटं, 5-10 मिनिटं.
ओके, चला, कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा, लाईक करत चला. मी माझ्या चॅनलवर लाईव्ह चालू केल्याच नंतर तर एवढ्या टायमात किती जण येतात. आता पटपट कमेंट करत राहा सर्वजण. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. माझा चॅनल टिपिकल फार्मर आहे बघा, मी त्याच्यावर लाईव्ह घेत असते. मी आज पहिल्यांदा यांच्या माझ्या अवनच्या चॅनलवर लाईव्ह चालू केलेली आहे.
आवाज येतोय का माझा सर्वांना? लाईव्ह कुठून आहे? लाईव्ह छत्रपती संभाजीनगरहून आहे ना आहे नवनाथ दादा. तुम्ही मला वाटतं आत्ता माझ्या लाईव्हला आले होते ना? टिपिकल फार्मरवर लाईव्ह चालू होती माझी. हे माझ्या मिस्टरांचं चॅनल आहे. बरेच जण विचारतात की त्यांचं चॅनल आहे का, म्हणून मी त्यांच्या चॅनलवर. मी अलका चेन्नई. ओके, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुमच्या मिस्टरांचं चॅनल आहे का, म्हणून मी आज माझं चॅनल टिपिकल फार्मर आहे, पण मी आत्ता याच्यावरून लाईव्ह चालू केली. हो, मला त्याच्यावरच लाईव्ह चालू करायची होती, पण म्हटलं बरेच जण विचारतात त्यांचं चॅनल आहे का, मग याच्यावर बघू किती जण येतात लाईव्हला, याच्यावर लाईव्ह घेऊ. मी आज पहिल्यांदाच लाईव्ह घेते त्यांच्या चॅनलवर. याच्यावर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही टिपिकल फार्मर हे चॅनलला भेट दिली नसेल तर भेट द्या. चला, स्वागत आहे सर्वांचं. अंकुश, हाय अंकुश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. अंकुश, गाव कोणते आहे? आमचे गाव छत्रपती संभाजीनगर आहे दादा. छत्रपती संभाजीनगरहून आहे आम्ही. हे माझ्या मिस्टरांचं चॅनल आहे. मी आज पहिल्यांदा त्यांच्या चॅनलवर लाईव्ह घेत आहे. माझं चॅनलचं नाव टिपिकल फार्मर आहे. टिपिकल फार्मरवर मी लाईव्ह घेत असते, पण मला विचारतात की तुझ्या मिस्टरांचं चॅनल नाही का, म्हणून म्हणलं चला आज याच्यावरच लाईव्ह चालू करू आणि याच्यावरून माझ्या चॅनलची माहिती देऊ. तुमचा चेहरा पुसट पुसट दिसत आहे. हे नेटवर्क कमी असेल ताई. पहिलं like done, thank you, thank you दादा पहिलं लाईक केल्याबद्दल.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती.
चॅनलवर पाण्याची व्हिडिओ बघा.
या चॅनलवरती पाणी बघण्याचे पण व्हिडिओ आहे बघा. बघा, तुमच्या जर कोणाला बोरवेल, विहीर वगैरे घ्यायचे असेल तर हे माझ्या मिस्टरांचं चॅनल आहे, याच्यावर पाणी बघण्याचे पण व्हिडिओ टाकलेले आहे बघा. तुम्हाला ते व्हिडिओ बघून तुम्हाला स्वतः पाणी बघता येईल बघा. आणि माझं पण चॅनल आहे टिपिकल फार्मर. या जर तुम्ही नवीन असेल आणि जर तुम्ही माझं चॅनल बघितलेलं नसेल तर माझ्या चॅनलला पण भेट द्या बघा. माझे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ असतात, भजन, गवळणी, लॉंग व्हिडिओ टाकलेले असतात. काळूराम कानेरे पुणे. ओके काळूराम दादा, तुम्ही जर नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं पण चॅनल आहे स्वतःचं टिपिकल फार्मर म्हणून, त्या चॅनलला पण भेट द्या आणि बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडले तर लाईक कमेंट करत राहा. त्याच्यावर मी शॉर्ट व्हिडिओ, भजन, गवळणी असे टाकलेले आहे बघा. <coughs> सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. या दिवसात कसं असतं ना, सर्वांचे पाणी कमी होते बोरवेलचे, विहिरीचे, त्याच्यामुळं आम्ही माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ टाकलेले आहे पाणी बघण्याचे. ते प्रयोग बघून तुम्ही स्वतः पण पाणी बघू शकता.